लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येवला येथील shivsena ठाकरे गटाचे नेते भागवत बंधूच्या अपहरण प्रकरणी पोलिसांनी एकास बेड्या ठोकलेल्या आहेत. संशयिताच्या कारमध्ये गावठी कट्ट्यासह जिवंत काडतुसे आढळून आलेले असून कारसह पिस्तूल असा सुमारे तीन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. या कारवाईत सातपूर येथील अशोकनगर येथील नागरे चौकातील राहणारा वेदांत दत्तात्रय येवला याला अटक करण्यात आलेली आहे. संशयित अपहरकर्त्यांसोबतच राकेश सोनार, सुनील चव्हाण, संभाजी कवळे आणि प्रशांत सूर्यवंशी या त्याच्या साथीदारांचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. येवला येथील विष्णू भागवत आणि त्यांचे बंधू रूपचंद भागवत या दोघा भावांचे बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री सीबीएस बसस्थानकातून अपहरण करण्यात आलेले होते. अपहरणकर्त्यांनी महामार्गावरील गरवारे पॉईंट भागात दोघा भावांकडे चार कोटी दहा लाखांच्या खंडणीची मागणी करत जमवाजमव करण्यासाठी रूपचंद भागवत यांची सुटका केली, तर विष्णू भागवत यांना पळवून नेण्यात आलेलं होतं. रूपचंद भागवत यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधल्यानं विष्णू भागवत यांची अहमदनगर जिल्ह्यातील लोणी भागातून सुटका करण्यात आणि संशयितास बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलेलं आहे.
अठ्ठावीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास सी बी एस बसस्टँडजवळ काही लोकांनी दोन इसमांना गाडीमध्ये टाकून त्यांचं अपहरण केले असे आम्हाला आमच्या बातमीदारामार्फत आणि वरिष्ठांकडून माहिती मिळाल्याने आम्ही सदर घटनास्थळी जाऊन C C T V footage check केले असता आम्हाला सदरची बातमी खरी असल्याचे समजून आले व त्यातील अपहरित इसमांचा चेहऱ्यावरून आम्ही नावगाव निष्पन्न केलं. त्यानंतर सदरील गाडींचा आम्ही शोध घे घेण्या घेतला असता आम्हाला गाडीचा शोध घे घेणे चालू असताना रात्रीच्या बारा वाजण्याच्या सुमारास त्यात अपहरण व्यक्ती नामे रूपचंद भागवत यास अपहरण क कर्त्यांनी पैसे गो जमा करून त्यांना देण्यासाठी म्हणून मुक्त केले होतं अशी बातमी मिळाल्याने आम्ही अपहरण व्यक्ती रूपचंद भागवत यास घेऊन येऊन त्याच्या मुख्य आरोपी यातील राकेश सोनार, सुनील चव्हाण, संभाजी कवळे व प्रशांत सूर्यवंशी आणि अपहृत व्यक्ती विष्णू भागवत यांचा शोध घेण्याचा आम्ही रात्रभर प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या मागावर आहोत हे त्यांना समजलं. ते आमच्या पुढे पुढे आणि आम्ही त्यांच्या मागे मागे पाठलाग करत होतो. तर त्यांनी आम आमचा पाठलाग बघून अपहरण व्यक्ती विष्णू भागवत यास लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मुक्त केले व सदरील आरोपी आमच्यापासून दूर पळून गेले. त्यानंतर आम्ही अपहृत व्यक्ती विष्णू भागवत यास घेऊन नाशिक शहराला आलो व सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे त्या संबंधाने गुन्हा दाखल केला. उर्वरित चार आरोपींना आम्ही चोवीस तासाच्या आत अटक करू असे तुम्हाला मी आश्वासित करतो.
दरम्यान दोघेही भागवत बंधूंच्या अपहरण प्रकरणी सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल होताच शहर गुन्हे शाखा सतर्क झाली. युनिट एकच्या पथकानं सीसीटीव्ही यंत्रणा आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नगर गाठलं. पोलीस मागावर असल्याच्या संशयातून भेदरलेल्या अपहरणकर्त्याने विष्णू भागवत यांची सुटका केली. या कारवाईत एम एच झिरो चार डी एन शहाण्णव सत्याहत्तर ही स्कोडा कार हस्तगत करण्यात आलेली आहे. संशयितास मुद्देमालासह सरकारवाडा पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला असून त्याच्या साथीदारांचा शोध घेतला जातोय. या कारवाईची दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तपास पथकास बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.